नमस्कार मित्रांनो, Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाथरीची भाजी आणि त्याचे उपयोग पाहणार आहोत. आपण समोर पाहता ही पाथरीची कच्ची भाजी आणि तिला मुळापासून भाजी आणलेली आहे. यासोबतच ती भाजी केल्यानंतर ती अशी भाकरीवर आपण पाहू शकता. या पाथरी ही रानभाजी अतिशय औषधी रानभाजी आहे. ही भाजी पावसाळ्यामध्ये शेतात किंवा जंगलामध्ये आपोआप नैसर्गिकरित्या उगवते. कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. तसेच पित्ताशयाचा त्रास, कावीळ, यकृताचे विकार आणि डोळ्यांची समस्यावरही गुणकारी अशी ही भाजी आहे. या भाजीचे फायदे आपण पाहू. पाथरीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण चांगले असल्याने ती नेहमी खाल्ल्यास शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघते. ही भाजी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ओळखली जाते, ज्यामुळे शरीराला विविध आजारांशी लढण्याची शक्ती मिळते. पाथरीची भाजी थंड असल्याने ती पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी मदत करते. या भाजीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्याने बाळंतिणीसाठी याचे सेवन नेहमी केल्यास दूध वाढण्यासही मदत होते. पाथरीची भाजी खोकला, पोटदुखी आणि त्वचेच्या समस्यासाठीही देखील उपयुक्त आहे. तसेच पाथरीची भाजी करताना तिला कांद्याची फोडणी देऊन शेंगदाणा आणि मसाल्याचा वापर करून ती बनवली जाते. पाथरीची भाजी निवडताना ती ताजी व चांगली धुवून घ्यावी. तसेच कोणत्याही आरोग्यविषयक समस्येसाठी पाथरीच्या भाजीचा वापर जेवणात करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे मित्रांनो आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, सध्या आपण पाहतो रासायनिक खतं, कीटकनाशक आणि तणनाशकाचा वापर भरपूर प्रमाणात जमिनीवर शेतामध्ये केल्यामुळं ही भाजी आता या केमिकलच्या दुष्परिणामामुळं उगवणे नैसर्गिकरित्या कमी आणि दुर्मिळ होत चाललं आहे. तर या भाजीची दुर्मिळता आणि औषधी उपयोग पाहता या भाजीचं जतन आणि संवर्धन करणं.